सुमेध गायकवाड यांचा वाढदिवस समाजोपयोगी उपक्रमांसह साजरा. कर्जत तालुक्यातील डिक्सल येथील निवासी मतिमंद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी जीवक आयुर्वेदिक रुग्णालय चांदई येथील आरोग्य पथकाच्या सहकार्याने आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 23 जून रोजी वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना सकाळी नाश्ता व दुपारचे गोड जेवण देण्यात आले. 23 तारखेला आषाढी एकादशी असल्यामुळे विद्यार्थ्यांना भजन कीर्तनाची गोडी निर्माण व्हावी याकरता टाल भेट देण्यात आले. तसेच शैक्षणिक साहित्य देऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक विकासासाठी प्रोत्साहन देण्यात आले. मतिमंद शाळेतील विद्यार्थ्यांनी सुमेधचा वाढदिवस साजरा करत असताना गायन नृत्य करून आपल्या सुप्त गुणांचे प्रदर्शन केले व आनंद व्यक्त केला. वाढदिवस फक्त स्वतःसाठी नसून इतरांसाठी आनंद निर्माण करण्यासाठी असावा, तसेच समाज आणि आपल्या आजूबाजूचं वातावरण हेच खरे आपले कुटुंब आहे, अशी भावना सुमेध यांनी व्यक्त केली.